दोडक्याची पातळ आदनाची भाजी.
तिखट, मीठ, हळद, हिंग.
असं घालायचं. पहिल्यांदा ह्याला मी तेल गरम करून मोहरी, जिरे असं तडका मारलाय. पाणी गरम करून घालायचं. नंतर ह्यात थोडं शेंगदाण्याचं कूट घालायचं, अगदी थोडं. असं हे थोडंसं आदनाचं भातावर खाता येते, भाकरी, भाजी, चपाती कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. असं हे दोडक्याचं कालवण. शेंगदाण्याचं कूट आणि वरून तुम्ही चिरून कोथिंबीर टाकायची. असे स्वादिष्ट दोडक्याची पातळ आमटी किंवा कालवण. असा हा आदनाचा दोडका. नमस्कार, आज मी आदनाचा दोडका करत आहे. दोडक्याची आमटी म्हणता येईल. यासाठी लागणारं साहित्य दोडका, चटणी, मीठ, तेल, जिरे, मोहरी, कोथिंबीर. तर हा दोडका पूर्ण वरचे ते सगळ्या शिरा काढून घ्यायच्या. शिरा काढून घेतल्यानंतर त्याचे एक दोन दोन इंचाचे पीस करायचे. ते मधनं बरोबर मध्ये त्याला चीर द्यायची. एका भांड्यात तेल घालायचं. तेल घातल्यानंतर मोहरी, जिरे तडतडून घ्यायचे. मग लसूण घालायचा. लसूण घातल्यानंतर दोडका घालायचा. दोडका चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा. कढीपत्ता घालायचा आणि मग आपल्याला जेवढे लागणार आहे पाणी तेवढं ते गरम करून पाण्यात घालायचं. चटणी मीठ घालायचं, थोडा शेंगदाण्याचं कूट घालायचा. एकदा असा हा दोडका करून पहा, फारच चवीला उत्तम असं हे तयार होते आणि परत आमटी करायला लागत नाही. मग सुकं काय पण केलं तर परत नाही आपल्याला पातळ भाताबरोबर घ्यायला वरण लागते, तसं लागत नाही.